जो तुमचा WEAKNESS आहे ना, जे तुम्हाला जमत नाही असं तुम्हाला वाटतं ना, त्याला तुमची स्ट्रेंथ बनवा. एका माणसाशी बोलायची मला लाज वाटत होती, मी घाबरत होतो, मी डिप्रेशनमध्ये होतो, मी टाळत होतो. त्याच वेळी मी माझी स्ट्रेंथ त्याच्यातच वाढवायची ठरवली आणि तो दिवस मला आला. मी सांगितलं तुम्हाला की एका माणसाशी न बोलणारा माणूस जगातलं सगळ्यात मोठं कन्व्हेन्शन सेंटर की जे साऊथ कोरियामध्ये आहे बेक्सको, त्या ठिकाणी अडीच हजार परदेशी लोकांच्या समोर मी बोलू शकलो, कारण मी मला तसं ठरवलं होतं. मी माझी स्ट्रेंथ तिथं वाढवायची ठरवलं होतं, ते मी करू शकलो. आणि मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, if I can you can. जर मी करू शकतो तुम्ही करू शकता, तुमच्यापैकी कुणीही ते करू शकतं. एडिसन एडिसन या शास्त्रज्ञाने आपल्याला माहिती आहे काय केलंय. एडिसनने आपल्याला ही जे देणगी दिली, एडिसनने दिली, सगळ्या जगाचा अंधार दूर करून टाकला.
विजेच्या दिव्याचा शोध एडिसनने लावला होता.
आणि जेव्हा याचा सत्कार समारंभ करायचा ठरवला त्यावेळेस मागून एक माणूस उभा राहिला आणि म्हटला, याचा कसला सत्कार करताय तुम्ही, कसला सन्मान करताय, तुम्हाला माहिती आहे का हा माणूस एकदा तुम्ही तो जिंकलाय, एकदा तो सक्सेस झालाय म्हणून त्याचं एवढं गुणगौरव करताय. हा माणूस नऊशे नव्याण्णव वेळा हारलाय, म्हणजे नऊशे नव्याण्णव वेळा हारलाय, चुकलाय, त्याचं काही नाही, एकदा जिंकला तर लगेच सत्कार. तर एडिसन म्हटले थांबा थांबा मी उत्तर देतो. आणि मग एडिसन आले, माईक हातामध्ये घेतला आणि ते म्हटलं की कोण म्हणतंय मी नऊशे नव्याण्णव वेळा पराभूत झालोय, हारलोय आणि एकदा जिंकलोय? अजिबात नाही, मी एक हजार वेळा जिंकलोय. कारण एकदा तर म्हणे मी दिव्याचा शोध लागलाय लावलाय, सगळ्या जगाचा अंधार दूर करून टाकलाय आणि नऊशे नव्याण्णव अशा पद्धती मी जगाला दिल्यात की या पद्धतीने तुम्ही दिवा करण्याचा प्रयत्न करू नका, या पद्धतीने दिवाच तयार होऊ शकत नाही. एक हजार वेळा मी जिंकलोय.